देश व राज्यातील विविध महत्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार टाइम्स या ब्लॉगस्पॉट फेसबुक न्यूज पेपर व युट्यूब चॅनल लाईक व सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद अध्यक्ष महोदय आता जे विधेयक या ठिकाणी मांडलेलं आहे नानाभाऊनी ज्या ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे अध्यक्ष महोदय समाजामध्ये आज आपण बघतोय चॅरिटीच्या नावावरती या ठिकाणी आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून एखाद्या हॉस्पिटलला फोन केला तर त्यावेळेला बेड अवेलेबल नाही किंवा त्या ठिकाणी आमचे बेड फुल झालेले आहेत अशा पद्धतीची उत्तरं त्या ठिकाणी येतात परंतु त्याच्यावर कारवाई कोण करणार शासन कारवाई करत असताना त्या ठिकाणी शासनाला सुद्धा काही म्हणजे भावनिक मना किंवा अशा पद्धतीचा विचार केला जातो की ते हॉस्पिटल जर बंद पडलं तर माझ्यावरती येईल मा, मी मंत्री असून माझ्यावर जर आलं तर एवढं मोठं हॉस्पिटल बंद करायचं कसं यामुळं त्या हॉस्पिटलवरती ज्या पद्धतीनं कायदेशीर कारवाई आपण नानाबाऊ आपण जे म्हटला की कायदेशीर कारवाई केली पाहिजे परंतु कुठलंही सरकार असेल तर ते सरकार ते ते त्या ठिकाणी ते हॉस्पिटल बंद होऊ नये इतर लोकांना सेवा मिळावी याकरता ते बंद होत नाहीत परंतु मला असं वाटतंय की त्या Uh, जे ट्रस्टी आहेत त्या ट्रस्टीवरती काहीतरी कारवाई मोठ्या प्रमाणात कारवाई त्या ठिकाणी केली गेली पाहिजे आणि अध्यक्ष महोदय या टोटल याच्यामध्ये जे जेवढे महाराष्ट्रामध्ये हॉस्पिटल धर्मादाय चॅरिटीच्या नावावरती जेवढे हॉस्पिटल आहेत त्या हॉस्पिटलमध्ये आज दहा टक्केच्या आसपास दहा टक्केला खाटा देण्याची त्यांना द्यायला दे दे पाहिजे असं बंधनकारक आहे परंतु त्या हॉस्पिटलचं ऑडिट केलं पाहिजे तर ते ऑडिट करून त्या ठिकाणी त्या हॉस्पिटलला दहा टक्के दिलेत का नाही नाही दिले असेल तर तुम्ही काय कारवाई केली आतापर्यंत त्यांनी किती दिलेले आहेत याचं सगळं ऑडिट करून त्या त्या हॉस्पिटलवरती हॉस्पिटलचे डॉक्टर्स असतील डॉक्टर्सवर कारवाई करता येणार नाही कारण ते डॉक्टर्स त्या ठिकाणी वेगवेगळ्या ह्याच्यातून काम करत असतील तर त्या ठिकाणी त्या मॅनेजमेंट कोण आहे ह्याच्यावरती चांगल्या पद्धतीनं कारवाई कडक कारवाई या ठिकाणी शासनाने केली पाहिजे तरच या ठिकाणी गोरगरिबांना गोरगरिबांना जे आज आरोग्याविषयी जे प्रत्येक सरकार या ठिकाणी ज्या योजना करतं त्या योजना त्यांच्यापर्यंत पोचल्या जातील आणि अध्यक्ष महोदय मला या निमित्तानं या बिलावरती अजून एक बोलायचं आहे की हे झाले धर्मादा आयुक्त परंतु जे प्रायव्हेट हॉस्पिटल आहेत महात्मा फुलेंच्या या स्कीमधले असतील किंवा हे प्रायव्हेट हॉस्पिटल सुद्धा अध्यक्ष महोदय हे बेडची अवेलेबिलिटी नाही अशा पद्धतीची उत्तरं येतात आणि त्या ठिकाणी बिलामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात तफावत असती अध्यक्ष महोदय मध्ये आम्ही एक एक हॉस्पिटलला सांगतोय तर त्या ठिकाणी त्या हॉस्पिटलचं कोरोनामध्ये अठरा लाख वीस लाख बिल त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय आलेलं आहे अध्यक्ष महोदय गोरगरिबांनी खरं म्हणजे त्यांचा सात बारा घाण ठेवून त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये यायचं का अशा पद्धतीनं या ठिकाणी त्या हॉस्पिटलमुळं आज एकाच हॉस्पिटलला आम्हाला वारंवार फोन करावा लागतोय की तुमचं बिल कमी करा बिलात तुमची मोठी तफावत आहे ह्या गोष्टीवर सुद्धा आपण शासनाने निर्बंध केले पाहिजेत आणि आदेश महोदय खरं म्हणजे या सगळ्या गोष्टी या ठिकाणी शासनानं विचारात घेऊन प्रायव्हेट हॉस्पिटल असतील आता माझ्या मतदारसंघामध्ये एक हॉस्पिटल अशा पद्धतीनं मी डॉक्टरांचं नावही सांगू इच्छितो डॉक्टर शीतल शाह म्हणून अध्यक्ष महोदय लहान मुलांचे डॉक्टर आहेत पंच्याण्णव टक्के पेशंट हे सर्व योजनेतून त्या ठिकाणी त्या हॉस्पिटलमध्ये पंच्याण्णव टक्के पेशंट त्या हॉस्पिटलमध्ये असतात अध्यक्ष महोदय सरकारने या सगळ्या गोष्टीवरती विचार करावा आणि या ठिकाणी या हॉस्पिटलवरती कडक कारवाई त्या ठिकाणी केली पाहिजे आपल्या हक्काचे पत्रकार टाइम्स न्यूज चॅनेल ला सबस्क्राईब करा धन्यवाद